Good morning friends, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आज मी आलो आमच्या मामाच्या गावाला. तर मामाच्या गावाला आहे आज लग्न, तर आम्ही जाणार आहे लग्नाला. सो तुम्ही पण या आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा होतोय पूर्ण बघा. सो चला, आता डायरेक्ट लग्नात भेटू. टाटा. बघू शकता, इन्स्टा क्रिएटर आणि युट्यूब क्रिएटर <laughs> मनोज भाऊ पण सोबत आहे. आम्ही <clears throat> लग्नाला जाता जाता इथं रेस्टॉरंटमध्ये आलोय, तर आम्ही तिथं थोडा काही फोटोशूट करणार आहोत. तर त्यांची परमिशन घेतली, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे बघू शकता, इकडं गार्डन आहे, तर आम्ही इकडं फोटोशूट करणार आहोत. बघू शकता, फोटोशूटचं काम चालू आहे, रील्स वगैरे. तर हाय फ्रेंड्स, आम्ही इथं फोटोशूटला आलो होतो. तर या हॉटेलमध्ये आम्ही फोटोशूट केले. तुम्हाला पार्टी वगैरे काही इथं सेलिब्रेट करायची असेल तर करू शकता या हॉटेलमध्ये. पूर्ण परिसर एकदम नेचर एकदम छान आहे, तर तुम्ही येऊ शकता कधी पण इथं सेलिब्रेट करण्यासाठी. सो आता आम्ही लग्न सोडून इकडंच फोटोशूट करत बसलोय, तर आपण जाऊ लग्नाला, चला. आणि हा आमचा MK दादा, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करून टाका. त्याच्या चॅनलचे 1K subscriber लवकरच पुरे होत आहे, तर त्याची पण पार्टी आम्ही देऊन टाकू लवकरच. मी तर नाही दिली, पण MK दादा तर नक्कीच देईन. सो आणि आपला कॅमेरामॅन भाऊसाहेब, त्याला पण इन्स्टाला फॉलो करून टाका, AB creation म्हणून, आणि मला पण फॉलो करा. चला, फायनली फ्रेंड्स, आम्ही पोहोचतोय लग्नात. काय रस्ता हरवलो, त्यामुळे आम्हाला जरा जरा टाइम झाला. तर सो तुम्ही बघू शकता, इथं पोहोचलोय लग्नाच्या ठिकाणी. तर इकडं आतमध्ये लग्न आहे, तर आम्हाला जायचंय आणि मला थोडा आहेर पण करायचा आहे. सो आतमधला सगळा नजारा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्ही बघू शकता, इथं डीजे पण आलाय, नाचण्याची सोय पण केलेली आहे आपल्यासाठी आणि तिकडं पाण्याची पण सोय केलेली आहे. आणि इकडं लोक वगैरे येत आहे अजून. तर तुम्ही बघू शकता, इकडं सावलीत बसलेले आहेत, जामून झालाय. आणि इकडं वऱ्हाडाच्या गाड्या पण आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बस काय पण. सो तुम्ही बघू शकता आतमधला नजारा, जशी पब्लिकचा रिएक्शन तुम्ही बघू शकता काय काय. आणि तिकडं बघू शकता, आमच्या काक्या माम्या जमलेल्या आहेत सगळे. इकडं आमच्या मंगा अक्का आणि हाय करा. हा, इकडं आम्हाला हाय करायचं. पैसा आहे. पण आपल्या ते पण आपल्या इकडं नवरीचा आहे रे.
आपल्या इकडचं नाही ना? या, माईक इकडे आहे, माईक इकडे आहे.
तर फ्रेंड, विषय असा आहे का यांना आहेर कुठे करायचं तेच माहित नाही. तर इथं आपण विचारून बघू. तर मित्रांनो, हा आहेर करायला आलाय. तर इथं आमचा आहेर वगैरे करून झालाय आणि आता आम्ही त्यांचे रिॲक्शन बघा, रिॲक्शन.
फायनली आम्ही आहेर करून मोकळे झालो. आता लग्नात फिरायला.
ब्लॉगिंगचं काम.
तुझा नाही काढायचं का?
या ठिकाणी आपण या ठिकाणी अगदी सकाळपासून उपस्थित झालेले आहात. आपला अमूल्य वेळ देऊन आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. या शुभ घटिकेची आपण अगदी आतुरतेने वाट पाहत आहात. तो शुभमंगल सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या अक्षदारूपी आशीर्वादाने आणि मंत्रसाक्षीने.
हाय लोक ताई. भांडायचं नाही ना आपल्याला? फायनली काय लग्न झालं, आता आम्ही जातोय घरी. हे बघू शकता, सगळी पसार झाले, बघू शकता वातावरण. आणि आम्ही बसलोय डीजेवर. तर इकडे बघू शकता सगळा.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बघू शकता. आणि
आणि
असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
शेअर करायला
पुढच्या व्हिडिओसाठी नक्की बेल आयकॉनला क्लिक करा. Tata, bye bye.
आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो
मी जातोय घरी, सो चला, परत एक लग्न आहे आमच्या गावात.
तमाखू लवर.
आणि इकडे बघू शकता, मोठा सेलिब्रिटी राहिलाय.
आपला सक्का चुलत आपल्याला भाऊ नाही, पण सख्या भावापेक्षा कमी नाही.
हा, माझा
आणि हा
सांगूच नका.